नमस्कार मित्रांनो, आज आपण बीड जिल्ह्यातील सध्या चर्चेत असलेल्या एका व्यक्तीबद्दल बोलणार आहोत. सतीश भोसले, ज्याला खोक्या भाई म्हणून ओळखले जाते. सध्या आकाची चर्चा संपून आता खोक्याच्या चर्चेला सुरुवात झालेली आहे. खोक्याने केलेल्या मारहाणीचा 47 सेकंदाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि हा नेमका खोक्या कोण आहे, खोक्या कुठला आहे, खोक्याची पार्श्वभूमी नेमकी काय आहे, धसांचे आणि खोक्याचे काय संबंध आहे, असे अनेक प्रश्न अनेकांच्या मनात पडलेले आहेत. आणि याच प्रश्नाचे उत्तर देणारा, खोक्याची खरी लाईफस्टाईल सांगणारा आजचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, सतीश भोसले उर्फ खोक्या बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील बावी गावाचा रहिवासी. त्याचे वय सुमारे 29 वर्ष आणि गेल्या 6-7 वर्षापासून राजकारणात तो सक्रिय आहे. खोक्यावरती अनेक गंभीर गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. अलीकडे एक 47 सेकंदाचा व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामध्ये खोक्या एका व्यक्तीला निर्दयपणे मारहाण करताना आपल्याला दिसला. या घटनेनंतर पोलिसांनी त्याला अटक केली आणि त्याच्या विरोधात कारवाई सुरू केली. या घटनेमुळे खोक्याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. खोक्या हा भाजपाचा पदाधिकारी आहेत आणि भटक्या विमुक्त आघाडीचा युवा प्रदेश संयोजक आहेत आणि भाजप राज्य आदिवासी संघटनेचा सुद्धा सचिव म्हणून तो कार्यरत आहे. त्याचे संबंध भाजप आमदार सुरेश धस यांच्याशी असल्याचे त्याच्या सोशल मीडिया प्रोफाईलवरून दिसते. सुरेश धस यांनी देखील मान्य केले आहे की खोक्या हा त्यांच्या कार्यकर्त्यांपैकी एक आहे. खोक्या याच्या विरोधात अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत, ज्यामध्ये हत्याचा प्रयत्न करणे, मारहाण, कौटुंबिक संपत्ती बळकावणे, फसवणूक आणि शासकीय अधिकाऱ्यांना धमकवणे याचा समावेश आहे. त्याच्या या कारनाम्यामुळे स्थानिक पातळीवर त्याची दहशत निर्माण झालेली आहे. अलीकडेच वन विभागाने खोक्या याच्या घरी छापा टाकला आणि तेथे हरण आणि काळविटांच्या शिकारीचे पुरावे मिळाले. त्याच्या घरातून शिकारीसाठी वापरले जाणारे साहित्य, धारदार शस्त्रे, जाळी आणि वन्य प्राण्यांचे सांगडे जप्त करण्यात आले. या घटनेमुळे वन्यजीव संरक्षण कायद्याचे उल्लंघन केल्याचा आरोप त्याच्या विरोधात करण्यात आला आहे. या प्रकरणामुळे खोक्याभाई आणि त्याच्या समर्थकांवरती टीका वाढली आहे. ओबीसी नेते TP Mundhe यांनी आरोप केला आहे की खोक्या याने शिरूर तालुक्यातील वनक्षेत्रात जवळपास 200हून अधिक वन्य प्राण्यांची शिकार केली आहे आणि हे मांस भाजप आमदार सुरेश धस यांना पुरवले आहे. या सर्व घटनांमुळे खोक्या आणि त्याच्या समर्थकांवरती कारवाईची मागणी वाढली आहे. स्थानिक जनता आणि वन्यजीव प्रेमींनी या प्रकरणात कठोर कारवाईची सुद्धा अपेक्षा व्यक्त केलेली आहे. या प्रकरणामुळे बीड जिल्ह्यातील राजकारण आणि गुन्हेगारींचे संबंध पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहे. सामाजिक कार्य आणि राजकारण यांच्यातील सीमारेषा धूसर होत असल्याचे दिसते. सामान्य जनतेने या घटनेकडे जागरूकपणे पाहणे आणि योग्य ती भूमिका घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, या प्रकरणावर तुमचे काय विचार आहेत ते खाली कमेंट्स करून जरूर कळवा. आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, येथेच थांबूया, पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.